गंगूबाई मिसाळ, तलवाड्याहून.
कुठून आले? काय त्रास होता?
कंबर दुखत होतं, ऑपरेशन करायचं सांगितलं तर मणक्यात दोन गॅप सांगितले होते.
हा. बर.
मग इकडं सांगितलं, मग इकडं आलो.
आता कुठं कुठे गेलते याच्या आधी तुम्ही?
बार्शीला गेलते आणि बीडला तर हमेशाच जात होते.
अजून अजून कुठं दाखिलं?
मग कुठं नाही दाखिलं.
काय म्हणले होते त्यांना तुम्हाला?
ते म्हणले ऑपरेशन करावं लागेल डायरेक्ट तुम्हाला.
मणक्याचं, कमऱ्याचं.
हा, तुमच्या नसा दाबलेल्या आता त्या तुमच्या बऱ्या होत नाही तर तोपर्यंत तुम्हाला ऑपरेशनच करावं लागेल.
हा.
मग मी काय सांगितलं की मग घरच्याचा विचार केल्याशी मी तुम्हाला येत नाही.
हो ना.
मग दिवाळी झाल्याच्या नंतर जायचं होतं, पण मग इकडे ठेपा लागला. मग इकडे आले, आता पोराचा फोन आलता की तू कम नाही आलीस म्हणून. मग मी त्याला सांगितलं की मला इथं गुण येतोय, मला इथंच जायचंय.
आता किती दिवस झाले आपण प्रॅक्टिस करतो, ट्रीटमेंट घेतो?
आठ दिवस झाले आज.
आठ दिवसात किती फरक आहे?
लय फरक पडायला लागलाय.
चालायला, बसायला मुंग्या बी कमी झाल्यात पायाच्या.
हा, चालायला बसायला मुंग्या कमी झाल्या आता.
ट्रीटमेंट चांगलं वाटतंय.
हा,
हा.
तुम्ही जेवढं सांगितलं तेवढ्या प्रमाणे केले, औषध करते, रोज कडा करून पिते.
हा. बरं, दुसऱ्या पेशंटसाठी काय सांगू शकता, कसं आहे आपलं ट्रीटमेंट?
की आमचं चांगलं झालंय, तुम्हाला तिकडे यावायचंय का म्हणून, आणि दुसऱ्या बारीनं घेऊनच येऊ.
धन्यवाद.